हा जो डीपी रस्ता चालला आहे याला ग्रामस्थांचा कोणताही विरोध नाही, विकास व्हावा ही आमची इच्छा आहे. पण या रस्त्यामध्ये जी ग्रामपंचायत अ, जिल्हा परिषदेची शाळा आहे ती शाळा बाधित होत आहे. इथे दोन हजार अकरा बाराला शिवसेनेचे खासदार श्री आनंद परांजपे साहेब होते, त्यांच्या निधीतनं आणि ग्राम विकास ग्राम कमिटीचा ठराव होऊन ही व्यायामशाळा बांधलेली आहे. एकोणीसशे त्र्याण्णवला शौचालय बांधलेले आहे. त्यांनी त्या शौचालयाचा दोन हजार तेराला हगणदारी मुक्तचा पुरस्कार देखील घेसर गावाला भेटलेला आहे. इथे ग्रामविकास कमिटीचा ऑफिस आहे, तो देखील ग्रामविकास कमिटीच्या माध्यमातून बांधलेला आहे. अंगणवाडी आहे, ती अंगणवाडी सध्याची शाळा बंद असताना ग्रामस्थांनी आणि ॲडव्होकेट साहेब यांचे सगळे जे आहेत यांनी मिळून तिकडे दुसरी शाळेची पर्याय पर्यायी व्यवस्था केली आहे. आमची एवढीच मागणी आहे की आमचा कोणताही विरोध नाही, फक्त या ज्या वास्तू इथे बाधित झालेल्या आहेत आणि यांची जी दहशतवादप्रमाणे पोलीस अधिकारी येऊन आणि जे नायब तहसीलदार आलेले आहेत यांनी कोणतीही आगाऊ सूचना न देता ज्या हातोडा मारलेला आहे, त्या आमची ग्रामस्थांच्या वतीने आणि पंचक्रोशीच्या सर्व ग्रामस्थांची एवढीच विनंती आहे की या सगळ्या वास्तूंचा आम्हाला मोबदला द्यावा किंवा अशाच दुसऱ्या वास्तू इथे बाजूला दुसऱ्या जमिनी आहेत त्या ठिकाणी आम्हाला विस्थापित करून द्याव्या. माननीय खासदार साहेब सेनेचेच होते, त्यांनी व्यायामशाळा बांधलेली आहे आणि आताचे खासदार साहेब श्रीकांत शिंदे साहेब यांना आम्ही भरभरून मतं दिली आहेत. आमचं त्यांच्यावर प्रेम आहे आणि त्या- त्यांना आम्ही तुमच्याद्वारे एकच मागणी करत आहे की लवकरात लवकर या सगळ्या वास्तू तुम्ही आम्हाला बांधून द्याव्या, एवढीच विनंती.